डॉक्टर राजकुमार गहलोत अ, सर्व जिल्हावासियांना आवाहन करतो की त्यांनी दोन मार्चपासून तर वीस मार्च दोन हजार वीस या कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये सामुदायिक औ औषधोपचार मोहीम राबवण्यात येणार आहे. या सामुदायिक औषधोपचार मोहीम ही यावर्षीची विशेष मोहीम अशी आहे, यामध्ये एव्हरमेक्टिन, डायएथिलमेचापिन, त्याच्यानंतर अल्बेंडाझोल या तीन गोळी आम्ही वयानुरूप देणार आहोत. त्याच्या ह्या तिन्ही गोळीचा सेवन सर्वांनी केल्यास आमचा जिल्हा हा हत्तीरोग मुक्त होईल आणि याच्यामध्ये आमचा आरोग्य विभागाने आमचा संकल्प chandrapur जिल्हा हत्तीरोग मुक्त या करण्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं अशी मी नम्र विनंती करतो. सामूहिक स्वरूपात देणार आहोत. त्याच्यानंतर काय मोठ्या मोठ्या कार्यालयामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये एक विशेष बूथ याच्यामध्ये लावण्यात येणार आहे. त्याच्यानंतर घरोघरी जाणून पण ही गोळी आम्ही देणार आहोत. ही सदर गोळी, तिन्ही गोळी खाल्ल्यानंतर थोड्या प्रमाणामध्ये काही दुष्परिणाम, त्याच्या डोकेदुखी, नौशा, वॉमिटिंग अशा जाणवते, पण याच्यापणी जनतेने घाबरू नये. या सदर ही जी औषधे आहे, ही औषध ही स्टँडर्ड इंटरनॅशनल क्वालिटीचे स्टँडर्ड माफक आहे असले आहे, त्याचं स्टँडर्डायझेशन केलं झालेलं असल्यामुळे ही तिन्ही औषध सुरक्षित असून याचं सेवन केल्यास आपण आमचा जिल्हा हत्तीरोग मुक्त करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.